1990च्या सुमारास दुष्काळी तालुक्यांना पाणी मिळालं पाहिजे या मागणीसाठी डॉ. महादेव कापसे यांनी कृष्णा खोरे संघर्ष समिती स्थापन करून 1990 ते 1996 पर्यंत जनजागृती करून रस्त्यावर, जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालयावर अनेक आंदोलनं केली. या आंदोलनामध्ये अनेक जण जखमी सुद्धा झाले. 1996मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी आंदोलनाची दखल घेऊन कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली. याच महामंडळाच्या माध्यमातून जत, कवठेमहांकाळ, तासगाव, मानखटाव, आटपाडी, सांगोला, कोरेगाव या दुष्काळी भागामध्ये पाणी मिळायला सुरुवात झाली. या लढ्याचं खरं श्रेय माण तालुक्यातील इंजबाव गावचे सुपुत्र डॉ. महादेव कापसे यांना जातं. आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. त्यांनी केलेल्या पाण्यासाठीचा संघर्ष त्यांच्या शब्दात ऐकणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
की सुरुवातीला ज्या पद्धतीनं कृष्णा खोऱ्याची स्थापना करण्याच्या बाबतीमध्ये विचार आले, मी ज्या भागात जन्माला आलो त्या भागात कुठंतरी देणं लागतो. या भागामध्ये मानसी 5 लिटर 10 लिटर पाणी मिळायचं आणि 5 लिटर 10 लिटरमध्ये काय होणार? पिण्यासाठी पाणी मिळत नव्हतं, आंघोळीला पाणी नीट मिळत नव्हतं. त्या काळात मी वैद्यकीय व्यवसाय करत होतो आणि ही भीषणता लक्षात आल्यानंतर या भागात, ज्या भागात जन्माला आलो त्या भागात कुठंतरी देणं लागतो, या अनुषंगानं मी कृष्णा खोरे पाणी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य ही संघटना स्थापन केली. आणि त्याच कालखंडामध्ये मागची जी पार्श्वभूमी होती, 1976ला जो कृष्णा लवाद झाला त्यामध्ये महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक या राज्याचं जे 2060 TMC Krishna खोऱ्याचं पाणी शास्त्रीय पद्धतीनं राज्य सरकारनं आणि केंद्रानं अजमावलं होतं. त्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला 560 TMC पाणी वाटपामध्ये आलं होतं. परंतु 1993पर्यंत मायबाप सरकारनं फक्त 250 TMCच्या आसपास पाणी वापरात आणलं होतं. उर्वरित जे पाणी होतं ते 31 मे 2000 पूर्वी नाही उचललं आणि वापरात आणलं तर ते वाया जाणार होतं. वाया जाणार म्हणजे आंध्र आणि कर्नाटकला ते मिळणार होतं, म्हणजे महाराष्ट्राचा हक्क 100% जाणार होता. म्हणून हा हक्क अबाधित राहावा आणि या महाराष्ट्रातील दुष्काळी भागाला, म्हणजे विशेषतः कृष्णा खोऱ्यातील जो दुष्काळी भाग आहे त्याची इंचना इंच जमीन ओलिताखाली यावी म्हणून आपण जनजागृती अभियान पूर्ण महाराष्ट्रभर चालू केलं. त्यामध्ये कृष्णा खोरे पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून हजारो कार्यकर्ते सभासद झाले. 1,13,000 सभासद त्या कालखंडामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबादचा अंशतः भाग, नगरचा अंशतः भाग, या सगळ्या भागामध्ये या सर्व कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या भागातून जनजागृती अभियान मोठ्या प्रमाणात चालू केलं आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ राज्य सरकारनं स्थापन केलं पाहिजे आणि त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद केली पाहिजे, अशा पद्धतीचा आशावाद राज्य सरकारकडं मांडायचा आणि ते करून घ्यायचा. यासाठी राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून 10 मे 94ला सातारा कलेक्टर ऑफिसवर महामोर्चा नेला. त्याच्यावर आमच्या कार्यकर्त्यासह माझ्यावर सर्वांच्यावर लाठी हल्ला झाला. त्यामध्ये शेकडो कार्यकर्ते जखमी झाले, काही जण तर रक्ताच्या थारोळ्यात पडले. अशा असंख्य कार्यकर्त्याच्या सहकार्यानं राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी विधानसभेमध्येही तारांकित प्रश्न झाला. त्यानंतरचा कालखंड हे झालं 10 मे 94ला आणि त्यानंतर 10 मे 95ला जो विराट मोर्चा, 25,000 लोकांचा विराट मोर्चा मुंबई मंत्रालय नेण्यात आम्ही यशस्वी झालो आणि जो मोर्चा होता तो सुमारे 25,000पेक्षा जास्त कार्यकर्ते अगदी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, उस्मानाबाद हा जो दुष्काळी पट्टा आहे कृष्णा खोऱ्याचा, यातून सगळे कार्यकर्ते मुंबईला आझाद मैदानावर आले आणि मंत्रालय आमचा धडक मोर्चा निघाला. त्याला त्या कालखंडातले मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर या मोर्चाला सामोरे आले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या म्हणण्याप्रमाणे राज्य सरकार कृष्णा खोरे विकास महामंडळ करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्या संदर्भात येत्या 6 महिन्याच्या आत कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन करून त्याला स्वतंत्र स्वायत्तता देतो, त्याला स्वतंत्र दर्जा देतो आणि त्यासाठी म्हणून स्वतंत्र निधीची तरतूद करतो. त्याप्रमाणे फेब्रुवारी 96मध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाची राज्य सरकारनं स्थापना केली आणि या आशिया खंडामध्ये सर्वात मोठे प्रकल्प म्हणून टेंभू उपसा जलसिंचन योजना 7 टप्प्यामध्ये, म्हैसाळ योजना उपसा जलसिंचन योजना असेल, दोहम बलकवडी आहे, उरमोडी आहे, जय कटापूर योजना, परत त्या भागामध्ये ज्या सीना भीमासारखा आशिया खंडात सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड 20 किलोमीटरचा कालवा, असे असंख्य प्रकल्प पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कृष्णा खोऱ्यामध्ये कार्यान्वित झाले आणि अखंड दुष्काळी भागाला एक आशेचा किरण निर्माण झाला की इंचन इंच जमीन भविष्यामध्ये ओलिताखाली येईल, त्या पद्धतीनं त्याचं कामकाज सुरू झालं. नंतरच्या कालखंडामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निधीची तरतूद व्हायला लागली, परंतु दुर्दैवानं 1999च्या आसपास कृष्णा खोऱ्याला निधीची कमतरता भासायला लागली. म्हणून आम्ही 26 जानेवारी 99ला 101 कार्यकर्त्याचं सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला. विधानभवनासमोर जायचं आणि 101 कार्यकर्त्यांनी सामूहिक आत्मदहन करायचं. जर राज्य सरकारनं जर निधी 26 जानेवारी 99पर्यंत नाही दिला आणि हा जो सातारा जिल्ह्यातील दुष्काळी जो पट्टा आहे, मान खटावचा जो भाग आहे आणि विशेषतः जो मानचा जो भाग राहिलेला होता, अगदी शिंगणापूरपासून म्हसवडपर्यंतचा जो पॉकेट आहे एक 30-40 गावांचा, त्याला जर पाण्याची तरतूद नाही राज्य सरकारनं केली तर त्या संदर्भामध्ये ते जिहे कठापूरच्या अंतर्गत तो जो भाग येतो त्याला जर योजना कार्यान्वित नाही केली तर 26 जानेवारीला 100 कार्यकर्त्यांनी विधानभवनासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर सामूहिक आत्मदहन करायचा हा निर्धार केला. त्यासाठी म्हणून 100 कार्यकर्ते ऐवजी 147 कार्यकर्ते आझाद मैदानावर तैनात झाले. त्याच वेळेला मुख्यमंत्री मनोहर जोशी 26 जानेवारी असल्यामुळं शिवाजी पार्कवर त्यांची मीटिंग होती, ती अर्धवट सोडून ते वर्षा बंगल्यावर आले आणि त्यांनी आमचं त्यांचे जे अजित पारसनीस त्यावेळेस पोलीस आयुक्त होते मुंबईचे, त्यांना मध्यस्थी घालून त्यांनी वर्षा बंगल्यावर बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छित नाही, निसंदिग्ध ग्वाही देऊन लेखी हमी देतो की राज्य सरकार कृष्णा खोऱ्याला 560 कोटी रुपये उर्वरित प्रकल्पासाठी देईल आणि जो मानमधला जो पूर्व भाग आहे तो ओलिताखाली आणण्यासाठी जिहे कठापूर योजना कार्यान्वित करायला ते कटिबद्ध आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वरचेवर जसं येतील त्या पद्धतीनं निधीची तरतूद करू, अशा पद्धतीचं त्यांनी लेखी हमी दिली त्या कालखंडामध्ये. आणि नंतरच्या कालखंडामध्ये जसं निधी येईल त्या पद्धतीनं प्रकल्प कार्यान्वित झाले. कृष्णा खोऱ्यातील असंख्य जवळजवळ 800पेक्षा जास्त प्रकल्प कार्यान्वित झाले, त्यातले असंख्य प्रकल्प पूर्ण झाले, काही प्रक्रियेमध्ये आहेत, काही अपूर्ण आहेत. परंतु भविष्यामध्ये हा जो भाग आहे कृष्णा खोरे हा सुजलाम सुफलाम होण्याच्यासाठी म्हणून जे कृष्णा खोरे पाणी संघर्ष समितीनं जे मी आणि माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी योगदान दिले त्याबद्दल मी आजही त्यांचं सर्वांचं आभार मानतो. आणि विशेष करून जे पत्रकार मित्र आहेत, जे चॅनलचे सगळे चॅनल आहेत, त्यांचे जे संपादक आहेत, उपसंपादक आहेत आणि त्याचे कर्मचारी आहेत, त्यांचाही आभार मानतो. कारण त्यांनी त्या कालखंडामध्ये सुरुवात गोंदवलेमध्ये त्यांनी जे पत्रकार मित्रांनी, म्हणजे विशेष करून आता पत्रकारांचं जर या मानमधले जे पत्रकार आहेत ते सलीम चोपदार आहेत, बापूराव गुंजवटे आहेत, पांडुरंग माळवदे आहेत, प्रकाश कीर्तने आहेत, विजयराव टाकणे, विजय साखरे, मुल्ला सर, भागवत सर, असे असंख्य पत्रकारांनी आणि खटावमधले जे प्रेमानंद जोशी त्यांनी सहभाग घेतला, धनंजय क्षीरसागर यांनी सहभाग घेतला, फलटणचे अरविंद मेहता यांनी तर प्रचंड पद्धतीनं म्हणजे प्रचंड शक्ती लावून कृष्णा खोऱ्यासाठी जे जे करावं लागेल त्या त्या पद्धतीनं प्रसिद्धी माध्यमातून राज्य सरकारचं लक्ष वेधलेलं आहे. आणि त्या कालखंडामध्ये जे प्रकल्प पूर्णत्वाला गेले ते सगळ्यांच्या सहकार्यानं गेलेले आहेत. हजारो कार्यकर्त्यांनी त्यामध्ये योगदान दिलं, वेगवेगळ्या पद्धतीनं आपापली शक्ती खर्च केली, तन मन धन जे अर्पण करून या कृष्णा खोऱ्याला जन्म जो दिला तो कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून दिला आणि त्या माध्यमातूनच आज मोठमोठाले प्रकल्प साकारलेले आहेत आणि त्याची कार्यवाही चालू आहे आणि भविष्यात हे पूर्णत्वाला निश्चितपणे जातील असा मी आशावाद व्यक्त करतो. आणि या पुढील कालखंडामध्ये जिथं जिथं प्रकल्पाची अपूर्णता असेल, जो भाग दुष्काळामध्ये पिछडलेला आहे त्याला देखील आम्ही पुन्हा एकदा उभारी देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहोत आणि करणारही आहोत. तशा पद्धतीनं कार्यकर्ते फलटण तालुक्यातले कार्यकर्ते आमचे दशरथ फुले आहेत, जयवंत जगताप आहेत, तुकाराम गायकवाड आहेत, आमिर खान मेटकर आहेत, असे असंख्य आमचे कैलासवासी मोहन काटकर गुरुजी, परत चव्हाण गुरुजी, हे अशा असंख्य कार्यकर्ते त्या भागातले आज नाही आहेत. या भागातले देखील दहिवडचे भास्करराव गुंडगे त्यांच्या मातोश्री होत्या, बुवासाहेब माने होते, बुवासाहेब मानेनी यामध्ये अजितराव राजे माने होते. असे वेगवेगळ्या भागातले हजारो कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. कुणाला लाठी हल्ला झाला, शिवाजीराव बर्गे तर रक्ताच्या थाळात पडले होते. सविता कट्टे म्हणून ज्या प्राध्यापिका आहेत गोंदवलेच्या, आमचे मित्र जीवन कट्टे यांच्या भगिनी, ते आता प्राध्यापक आहेत भोरला, त्यांनीच देखील त्यामध्ये मोलाचा वाटा हिरिरीनं भाग घेऊन त्यांचा मोलाचा वाटा त्यामध्ये आहे. अशा असंख्य कार्यकर्त्यांनी तिथं मुंबईच्या मोर्चामध्ये असेल, असंख्य जे रस्ता रोको होते, परत मुंडन होतं, म्हणजे अशा वेगवेगळ्या रस्ता रोको तर एकदा 90 ठिकाणी एका वेळी आम्ही या कृष्णा खोऱ्यामध्ये केलं, एकाच वेळी एकाच दिवशी.
राज्य सरकारचं लक्ष वेधावं म्हणून हायवे असेल, छोटे महामार्ग, मोठे महामार्ग, छोटे रस्ते असतील, परंतु ज्या मोक्याच्या जागा होत्या, जे वाहनाला राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून हा उपद्व्याप आम्ही कृष्णा खोरे पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून केलेला आहे आणि त्यामुळं राज्य सरकारचं लक्ष वेधलं आणि त्यामध्ये विधानसभेमध्ये देखील तारांकित प्रश्न होऊन त्याला चालना मिळाली आणि मुख्यमंत्री मनोहर जोशी, पाटबंधारे मंत्री महादेव शंकर, फायनान्स मिनिस्टर एकनाथ खडसे यांनी कॅबिनेट घेऊन आम्हाला बोलवून तिथं तो प्रश्न मार्गी लावण्याचं निश्चित केलं आणि त्याच वेळेला कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापना फेब्रुवारी 96मध्ये करण्याचं जे अभिवचन दिलं ते पूर्ण केलं आणि हे मोठमोठाले प्रकल्प आजही कार्यान्वित झालेले आहेत, होत आहेत. जे उर्वरित काम आहे तेही भविष्यामध्ये पूर्णत्वाला जातील असा पुन्हा एकदा आशावाद मी व्यक्त करतो.
एकच मिनिट.
पुढं काय आणखी?
समजा जर तुम्ही जो लढा उभा केला, संघर्ष उभा केला कृष्णा खोरे संघर्ष समितीच्या माध्यमातून, तो लढा जर अयशस्वी झाला तर आज परिस्थिती कशी असते त्याबद्दल दोन दोन मिनिटं.
जर लढा यशस्वी झाला नसता किंवा केला नसता तर या संदर्भात जो 31 मे 2000 जी डेडलाईन कृष्णा खोऱ्याची होती, बचावत आयोगाची, ती संपली असती आणि आपला कृष्णा खोऱ्याचा हक्क संपला असता आणि हा भागाला हे जे आज प्रकल्प आपण पाहतोय ते अस्तित्वातच आले नसते, कारण तो हक्क कर्नाटकला गेलेला आहे, त्यानंतर आणला जाणार आहे. अशा पद्धतीची त्या कालखंडामध्ये जी बचावत आयोगाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाप्रमाणे आपण आयोगाच्या निर्णयापुढं तर जाता येत नाही आहे. त्याप्रमाणे 31 मे 2000ला आपला हा महाराष्ट्राचा हक्क संपलेला होता. 560 TMC पाण्यापैकी जेवढं उचलाय तेवढं उचला, अन्यथा तुमचा हक्क जाणार आहे. समजा आपण आता 250 TMC मध्ये थांबलो असतो तर पुढं हे प्रकल्प उरमोडे असेल, म्हैसाळ असेल, झे कठापूर असेल किंवा म्हैसाळ असेल किंवा इकडचे काय पण ते धोम बलकवडे, नीरा देवधर आहे, हे असंख्य प्रकल्प तसेच राहिले असते. सीना भीमासारखा आशिया खंडातला सगळ्यात मोठा जोड कालवा हाही अपूर्ण राहिला असता आणि मग आपल्या वाट्याला कायमचं दारिद्र्य पदरात पडलं असतं. ही जी सुजलाम सुफलाम जो कृष्णा खोर आहे ते आत्ता दिसलं नसतं आणि सगळ्यांना मग आपल्या सर्व जनतेला देशोधडी लावण्याचं हे पाप राज्य सरकारनं केलं असतं. म्हणून ह्या राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आपण त्या कालखंडामध्ये हा उपद्व्याप केला आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून ही आंदोलनं त्या कालखंडामध्ये करून राज्य सरकारचं लक्ष वेधलं आणि ते करायला भाग पाडलं त्या कालखंडामध्ये.
कृष्णा खोरे संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही एक आमदार निवडून आणला होता माण तालुक्यामध्ये. तो काळ कसा होता, ती परिस्थिती काय होती?
आणि त्या कालखंडामध्ये कृष्णा खोऱ्यामध्ये जे प्रकल्प झाले पाहिजेत यासाठी सत्तेमध्ये सहभाग असणारे किंवा आमदार खासदार असले पाहिजेत आणि राज्य सरकारचं लक्ष विधानसभेमध्ये वेधलं पाहिजे, म्हणून कृष्णा खोरे पाणी संघर्ष समितीचा आमदार ज्या भागात दुष्काळ आहे तिथनं निवडून गेला पाहिजे, म्हणून मी कृष्णा खोरे पाणी संघर्ष समिती पुरस्कृत म्हणून धोंडीराम वाघमारे यांची त्या कालखंडामध्ये निवडणूक निर्णय कमिटी स्थापन करून त्यामध्ये निवड केली आणि तो 25,000 मताधिक्यानं निवडून कृष्णा खोरे पाणी संघर्ष समिती उमेदवार आला आणि तो विधानसभेमध्ये पोहोचलाही.
ते साल किती?
1995.
ओके. ओके.
आणि त्या कालखंडामध्ये आल्यानंतर आता दुर्दैवानं त्यांनी काही कामं करण्याच्या बाबतीमध्ये असमर्थता बऱ्याच वेळा व्यक्त केली, या सगळ्या गोष्टी झाल्या, तरी पण ते राज्य सरकारला कामं करण्यासाठी आपण त्या कालखंडात भाग पाडलं आणि कृष्णा खोऱ्याची निर्मिती करून वेगवेगळे प्रकल्प मार्गी लावायला लावले.
तुमचा हा संघर्ष बघून तुम्हाला मंत्रिपदाची ऑफर आली होती.
हां.
काय सांगाल त्यावर? तुम्ही का स्वीकारले नाही ते?
नाही, मंत्रिपदाची ऑफर 1996लाच आली. त्याचं कारण की कृष्णा खोरे विकास महामंडळ फेब्रुवारी 96मध्ये स्थापन करायला राज्य सरकारला भाग पाडलं आणि त्या तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या डोक्यात होतं की ज्यांच्यामुळं कृष्णा खोरे स्थापन करायला आपण भाग पाडलं त्यांनाच आपण कृष्णा खोरे विकास महामंडळाचं उपाध्यक्षपद म्हणजे राज्यमंत्रीपदचा दर्जाचं ते मंत्रिपद होतं, ते देऊन टाकायचं. म्हणून मला त्याने त्या तत्कालीन खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्यामार्फत निरोप दिला, फलटणला बोलवलं, या पश्चिम महाराष्ट्रातले आमदार सगळे बोलवले आणि लाल दिव्याची गाडी त्यांनी बोलवली, ती ताब्यात द्यायची हा निर्णय त्यांनी घेतला. परंतु हे मला तिथं समजल्यानंतर त्या बैठकीला मी गेलो त्यांनी बोलवल्यानंतर, परंतु माझ्या हातात चाव्या देण्याच्या आधी त्यांनी चर्चा केली की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्र्यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचं उपाध्यक्षपद डिक्लेअर केलेलं आहे, याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, लाल दिव्याची गाडी आलेली आहे, त्याचा तुम्हाला चावी देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मग त्यामध्ये मी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. त्याचं कारण की माझ्याबरोबर जी कृष्णा खोरे पाणी संघर्ष समितीची जी स्थापना केली, ना गट ना तट ना पक्ष ना धर्म या मूलभूत तत्वाचा पुरस्कार करून केली. आणि मी जर एकाच पक्षाचा लाल दिवा घ्यायचा आणि ह्यांच्यासारखं जगात कोण नाही म्हणायचं, हेच कार्यकर्ते जे हजारो कार्यकर्ते मागा तेच म्हणले ते डॉक्टर कापसेंनी तरी अवलाद कुठले तपासून पहा.
त्याला लाल दिवा मिळाला की झाला. म्हणजे जे कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे होते ना, कोण काँग्रेस असेल, कोण त्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी नव्हती, पण इतर पक्ष होते. ते पक्ष काय म्हणाले असते की डॉक्टर कापशांना आमिष दाखवलं की पळाले हे. म्हणजे हा आपल्याला कलंक लावून घ्यायचा नव्हता, म्हणून आपण त्या कालखंडामध्ये, आणि आपल्याला त्याची गरज पण नव्हती मुळामध्ये, आपण त्यासाठी केलेलंच नव्हतं मुळामध्ये. आपल्याला मंत्रिपद मिळेल, अमुक मिळेल, तमुक, फक्त या भागाची जी जाणीव आहे, ज्या भागात जन्माला त्या भागात जो पाचवीला पुजलेला दुष्काळ आहे तो नष्ट करण्याचा आपला प्रामाणिक हेतू होता की इथं हा भाग सुजलाम सुफलाम व्हावा. इथला जो मनुष्य मुंबईला पोटापाण्यासाठी जातोय त्याचं उदरनिर्वाहाचं साधन त्या कालखंडामध्ये मुंबई, वसई, हैदराबाद, बेंगलोर अशा असंख्य ठिकाणी कोण परदेशी जात होते. पण हे सगळं टाळण्यासाठी म्हणून आपण कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन करण्याची प्रामुख्यानं मागणी केली, ती यशस्वी झाली आणि त्यानंतर मग हे प्रकल्प साकारू लागले.
तुम्ही जर ठरवलं असतं त्यावेळेस तुम्ही आमदार होऊ शकत होता.
नाही झालो असतो, पण मला ते त्यासाठी आपण केलेलंच नाही ना. आपण मुळामध्ये आपला तो हेतूच नव्हता.
हां, हां. आता माण तालुका
मी लोकसभेचा अर्जही काढून घेतला त्यामुळं, आणि फुकट मला राज्यमंत्रीपद म्हणजे कृष्णा खोऱ्याचं सगळ्यात श्रीमंत खातं होतं त्या कालखंडात, ते आपण नाकारलं.
हां. हं.
ते परत कोणालाही द्या म्हटलं मी, पण मला नको आहे.
हं, हं, हं. आजची परिस्थिती माणची काय सांगाल तुमच्या शब्दात?
माणची परिस्थिती भविष्य उज्ज्वल आहे मानला, कारण वेगवेगळ्या पद्धतीनं राज्य सरकारकडं जो GST येतोय केंद्र सरकारकडं, त्याच्या माध्यमातून राज्य सरकारची जी उत्पन्नाचा स्रोत आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं जे प्रकल्प पाठीमागच्या कालखंडामध्ये रखडलेले होते ते ऊर्जित अवस्थेत येण्यासाठी फंडचीच आवश्यकता असते. समजा जिहे कठापूरचा जो विषय आहे तो जिहे कठापूरची जी योजना त्या कालखंडामध्ये मला लेखी दिलं आहे त्यांनी की आम्ही करू, हे 99ला दिलेलं आहे राज्य सरकारनं GR काढून पत्र. परंतु त्या कालखंडानंतर सातत्यानं राज्य सरकारची परिस्थिती, फंड उपलब्ध होत नव्हते, वेगवेगळ्या पद्धतीनं पगारावर फंड जात होते, अमुक विकास कामावर इतर जात होते आणि कृष्णा खोऱ्यावर फंड कमी मिळत होते, त्यामुळे हे प्रकल्प रखडलेले होते. परंतु आजच्या कालखंडामध्ये GSTच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर फंड येत आहेत.
त्यामुळं युद्ध पातळीवर भविष्यामध्ये जी कामं आहेत ते पूर्णत्वाला जातील आणि हा भाग जो आहे मान खटाव असेल आणि कृष्णा खोरं हे सुजलाम सुफलाम जो उर्वरित जो राहिलेला आहे भाग तो झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या माण तालुक्यातील बरेचसे गावं अजून दुष्काळी आहेत, तिथपर्यंत पाणी पोचलेलं नाही. काय वाटतं तुम्हाला, आपले लोकप्रतिनिधींकडून पाठपुरावा कमी पडतोय का?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, आपण कुणावर आपण टीका टिप्पणी करण्यासाठी मुळामध्ये आम्ही हा आमचा उद्देशच नाही कुणावर टिपाटिपणी करणं, परंतु कोण कमी पडतंय कोण जास्त होतंय यापेक्षा राज्य सरकारनं दुष्काळी भागावर लक्ष केंद्रित करणं आणि जिथं या दुष्काळी भागाची इंच ना इंच जमीन ओलिताखाली येणं हे राज्य सरकारचं प्रमुख कर्तव्य आहे, ते त्यांनी बजवावं एवढीच माफक अपेक्षा आहे माझी.
एक एक राहिलं. या सगळ्या संघर्षाच्या काळात तुमचं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत संबंध आले, भेटीगाठी झाल्या. काय वाटतंय त्यांच्या स्वभावाविषयी आणि एकदम तुमचं चांगलं नातं होतं?
नाही, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे श्रेष्ठ आणि ज्येष्ठ नेते होते. महाराष्ट्राचे तर होतेच होते, पण देशपातळीवर देखील त्यांचं दबदबा होता आणि तो बहुजनाचा लोकनेता होता. त्याच्या बाबतीमध्ये मनामध्ये आजही एक त्यांचं आठवण झाली तर मनामध्ये अगदी दुःख होतं की त्यांनी म्हणजे दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले, परंतु त्यांनी मला जेव्हा बोलवलं, जे वडगावचे ओंबासे कंपनीच्या माध्यमातून मला बोलवलं, अशोक ओंबासे म्हणून नाही तुमच्या वडगावचे, त्यांना मध्यस्थी घातलं आणि त्यांनी मला मुंबईला बोलवलं आणि त्यांनी पहिल्या झपाट्यामध्ये मला म्हटले की डॉक्टर महादेवराव, तुम्हाला मी कॅबिनेट मंत्रिपद देणार आहे, फक्त तुम्ही भाजपमध्ये येणार किंवा नाही एवढंच मला सांगा. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी कार्यकर्त्याशी चर्चा केल्याशिवाय मी काहीच सांगू शकत नाही. कार्यकर्त्याची चर्चा करून तुम्हाला मी निरोप देईन म्हटलं.
निरोप.
त्यानंतर म्हटले ठीक आहे. त्यानंतर मला परत एक 6 महिन्यांनी एक 1.5 वर्ष गेलं यामध्येच.
हं,
6 महिन्यांनी परत मला निरोप आला की तुम्हाला परत बोलवलं. पण मी म्हटलं मला काही पक्षामध्ये जायचं नव्हतं. 1.5 वर्ष काय माझ्या डोक्यात ही कल्पना नव्हती, कारण मला कृष्णा खोरे पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून संघर्ष पार्टी ऑफ इंडिया या नावानं पक्षाचं मी नोंदणीला प्रस्तावित केलं होतं. आणि मग म्हटलं आपण आपलेच 4-2 भले 10 येऊ दे, आता एक आमदार आणलेला आहे आपण, अजून 2 आणू, 5 आणू, 10 आणू.
हं.
आणि मग आपण भविष्यामध्ये आपला एक राज्य सरकारला या कृष्णा खोऱ्यावर एक दबावगट निर्माण करून राज्य सरकारने ही कामं करून घेऊ, एवढीच माफक अपेक्षा आपण ठेवून एक वेगळ्या पद्धतीनं राजकारणाची आपण जी पक्षामध्ये जाण्यापेक्षा आपण राजकारणाचं एक आपलं पॉकेट तयार करू आणि त्या माध्यमातून राज्य सरकारला कामं करून या कृष्णा खोऱ्याचं पूर्णत्वाला जी कामं उर्वरित आहेत ते नेऊ, अशा पद्धतीचा एक विचार आल्यानंतर आपण मुंडे साहेब परत सातारला आले.
हं.
मुंडे गडकरी आले आणि त्यांनी मला बोलवून घेतलं. महादेवराव, तुमचा निर्णय झाला की नाही? त्या कालखंडामध्ये नुकतंच 1-1.5 वर्षांनी आल्यानंतर काही कार्यकर्ते म्हणाले की इथं बायोडिझेल प्रकल्प केंद्र सरकारची 90% सबसिडी आहे, 1000 कोटीचा प्रकल्प झाला तर हजारो बांधवांना हाताला काम मिळेल, शेतकऱ्यांची जॅट्रोफापासून शेतीपासूनही उत्पन्न निर्मिती होईल. जर शेतकऱ्याचा फायदा होणार असेल, गोरगरिबांचा फायदा होणार तर पक्षामध्ये जायला काय हरकत आहे, अशा पद्धतीचा कार्यकर्त्याचा प्रस्ताव पुढे आल्यानंतर मी निर्णय घेतला की ठीक आहे, सगळ्यांचा विचार असेल तर जाऊया. मग आम्ही सातारला ते ओंबासे कंपनी आली आणि त्यांनी मला सातारला नेलं आणि तिथं मुंडे साहेबांची परत भेट घालून दिली. आणि मुंडे साहेब आणि गडकरी साहेब होते, त्यावेळेस गडकरी साहेब ज्युनियर होते. मुंडे साहेबांनी सांगितलं, महादेवराव तुमचा निर्णय झाला की नाही? हो म्हणलं साहेब झाला. म्हणलं तुम्ही मान खटावमध्ये कार्यक्रम द्या, तिथं आम्ही हजारो कार्यकर्त्यासह पक्षामध्ये प्रवेश करू. नाही, त्यांनी गाडीत बसवलं, मला म्हटले गाडीत बसा आणि तुम्ही चला स्टेजवर. स्टेजवर नेलं आणि ते म्हणले आता काय कार्यक्रम आम्ही नंतर देऊ, परंतु आत्ताच्या आत्ता प्रवेश करायचा. आणि प्रवेश करून घेतला आणि तिथं डिक्लेअर केलं की भविष्यकाळामध्ये सरकार येताच आम्ही यांना कॅबिनेट मंत्रिपद देणार आहोत, असं तिथं जाहीर सभेमध्ये स्वतः डिक्लेरेशन मुंडे साहेबांनी केलं. आणि गडकरी साहेबांना म्हटले, नितीन तू लक्षात ठेव, यांना आपल्याला मिनिस्ट्री द्यायची आहे म्हणून तू त्यांना श्रीफळ आणि शाल अर्पण कर.
हं, हं.
मग त्यांनी ते सत्कार त्यांनी केला. आणि दुर्दैवानं 2000 सालानंतर सरकार 14 वर्षांनी चाललं, 2014ला आलं.
14, येस.
त्यानंतर मी गडकरी साहेबांना फोन केला. साहेब म्हणलं आम्ही काही मागायला आलेलो नव्हतो तुम्हाला मिनिस्ट्री, तुम्हीच म्हटलेला होता, माझ्या लक्षात आहे म्हणाले की आम्ही शब्द दिलेला आहे, ते पाळण्याचा मी प्रयत्न करतोय, परंतु मी दिल्लीमध्ये असल्यामुळं मला इथं महाराष्ट्रातलं जास्त लक्ष देता येत नाही, तरी पण मी देवेंद्रजींना सांगतो. त्या पद्धतीने त्यांनी देवेंद्र फडणवीसला 3 वेळा फोन करून सांगितलेलं होतं. दुर्दैवानं या स्थानिक महाराष्ट्रातल्या राजकारणामुळं काही लोकांच्या मधल्या जो विरोधामुळं ते त्यावेळेस म्हणजे 2014च्या निवडणुकीनंतर जे मिनिस्ट्री देणार होते ते थांबवली गेली. त्याची कारणं असंख्य आहेत की जे कारणं असे आहेत की जे कोल्हापूरचे मंत्री महोदय होते त्यांनी तिथं विरोध केला, कारण ते मला स्पष्ट आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, कारण मी आणि आमदार गिरीश बापट माजी मंत्री वारले, त्या कालखंडामध्ये त्यांनी मला नेलं देवेंद्र फडणवीसकडं आणि त्यांना म्हटले की यांना कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मिनिस्ट्री द्यायला पाहिजे.
वारले.
देवेंद्र फडणवीस हसू लागले, म्हणले अहो, गेली 4 वर्ष हाच विषय चालला यांचाच. परंतु दुर्दैवानं खरं मी सांगतो, त्यांनी आपल्या मनामध्ये काही न ठेवता त्यांनी सांगितलं की गडकरी साहेबांनी मला 3 वेळा सांगितलं, 3 वेळा कॅबिनेटमध्ये घ्या म्हणून मी चौथ्या वेळेला राज्यमंत्रीपदामध्ये नाव टाकलं, परंतु कोल्हापूरच्या मंत्री महोदयाने यांच्या फुली मारली. त्यामुळं दुर्दैव म्हणायचं की ठीक आहे, काय आपलाच राजयोग नसेल तर आपण त्याच्यावर आशावाद करू नये, परंतु दुर्दैवानं या गोष्टी घडत गेल्या आणि म्हणून आपण त्या म्हणजे मिनिस्ट्री मिळावी ना मिळू नये हा भाग नाहीच आहे, आपल्या डोक्यामध्ये ते पण नव्हतं, पण त्यांनी स्वतःहून डिक्लेअर केल्यामुळं आपल्याला मागण्याची किंवा रिमाइंडर करण्याची गरज भासली.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.